सर, काल काही कारवाई केली आहे, काय कारवाई नेमकी?
पोलीस स्टेशन सदर बाजार हद्दीमध्ये गेले 2-3 दिवसापासून डीपीतील कॉईल चोरण्याच्या घटना घडत होत्या आणि त्याप्रमाणे गुन्हे दाखल होते. त्याचा तपास चालू असताना गोपनीय माहिती आमच्या DB पथकाचे PSI Narode यांना मिळाली की काही इसम चोरी करण्यासाठी आलेले आहेत आणि त्याचप्रमाणे त्यांनी एक नवीन गुन्हा म्हणजे दरोड्यासारखा गंभीर गुन्हा केलेल्याची माहिती मिळालेली आहे. त्यानुसार ते आणि त्यांच्यासोबतची टीम घटनास्थळावर गेली. त्यावेळेस जनतेच्या मदतीने आपण 4 आरोपींना पकडण्यात आलेलं आहे. आरोपींनी अटक करताना विरोध दाखवला होता, तर जनतेने पण फार मदत केली आणि आरोपींना पकडून दिलेलं आहे. पूर्ण 4 आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत, 2 आरोपी फरार आहेत. त्यांच्याकडून आपण जवळपास 9,50,500 रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांनी गुन्ह्यात वापरलेली गाडी ती पण ताब्यात घेतलेली आहे. पुढचा तपास सध्या चालू आहे.
सर, काही दगडफेक वगैरे केली होती का पोलिसांनी?
हो, अटक करताना त्यांनी अटकेला विरोध म्हणून दगड फेकली होती पोलिसांच्या दिशेने, त्याचबरोबर जनतेच्या दिशेने फेकली होती, पण ते आम्ही पकडून घेतलेलं आहे, आरोपींना ताब्यात घेतलेला आहे.
हे आरोपी कुठले आहेत आणि काही नशा वगैरे करतायत का काही?
तपास चालू आहे. आरोपींचे नाव आहेत अरुण इस्माईल कुरेशी, राहणार सिली खान,
छत्रपती संभाजीनगर, कला
दुसऱ्या राहणार भरतनगर,
तिसऱ्या आहेत जितू सिंग टाक, राहणार अलाना, छत्रपती संभाजीनगर, चौथ्या द्वारकानगर, जालना असे 4 इसम आपल्याला मिळालेले आहेत.
किसन सिंग टाक, त्यांच्याबरोबर गेलेले आहेत.